प्रेक्षकांनो नमस्कार. बघूया घरोघरी मातीच्या चुलीचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. माफ करा हा, कालचा एपिसोड मी देऊ नाही शकले, पण मी रोज प्रयत्न करीन की तुम्हाला एपिसोड इथे रिव्ह्यू द्यायचा नक्की प्रयत्न करीन. कालच्यासाठी खरंच सॉरी. तर इथे एपिसोडच्या सुरुवातीला इकडे सुमित्राई सांगतात, ऐश्वर्याच्या पुढ्यातून उभ्या राहतात आणि म्हणतात, सौमित्र मला सारखा सांगत होता की या ऐश्वर्याचं ऐकू नकोस, ही ऐश्वर्या आपल्या घरात लागलेली कीड आहे वगैरे, पण मी तेव्हा त्याचं ऐकलं नाही, त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. माझ्या घराचे वासे मी तुझ्या हाती सोपवले आणि तू एखाद्या वाळवीसारखी माझं घर पोखरून टाकलंस, या घराचं समाधान पोखरून टाकलंस, अशा शब्दात आता सुमित्राई बोलतायत. गोड गोड बोलून ना तू जानकीची जागा घ्यायला गेलीस, पण ते कधीही शक्य नाही असं म्हणतात. कारण तिच्यात आहे तो या घरात या घरातल्या माणसांबद्दलचा, या घराबद्दलचा आपलेपणा जो तुझ्यात नाही आहे असं म्हणतात. खूप वेळाने सुदबुद्धी झाली असो, तिने ना स्वतःच्या सुखाला एक वेळ मागे ठेवलं आहे, स्वतःला मागे ठेवलं आहे, पण या घराला कधी तुटू दिलं नाही. आणि म्हणूनच ऋषिकेश कायम जानकीच्या पाठीशी उभी राहिला आहे, पाठीमागे उभे राहिला आहे असं म्हणून सुमित्राई म्हणतात. आणि पुढे म्हणतात, खरं म्हणजे मला हे तेव्हाच कळायला हवं होतं, पण माझं चुकलं असं म्हणतात. आणि मग बघा प्रेक्षकांनो, मी फार मोठी चूक केली आहे. कधी कधी ना डोळे झाकूनसुद्धा नजर धुसर होते तसं झालं माझे, म्हणजे डोळे उघडे असून नजर धुसर होते असं झालं माझं, डोळे असून आंधळी झाली होते मी अशा शब्दात म्हणतात जानकीकडे. आणि म्हणतात ऋषिकेशकडे बघून म्हणतात, माझं चुकलं रे, हात जोडतात, तुमच्या या आईचं खरंच चुकलं, मला माफ करा असं म्हणतायत त्या. माझं चुकलं की मी या अवदसेचं ऐकलं असं म्हणून बोलतायत. आणि ऐश्वर्या कशी धिम्म्या गतीने उभी आहे बघा, डोळ्या पापणीसुद्धा एक सुद्धा हलत नाहीये. अभिनय मात्र लाजवाब केला आहे ऐश्वर्याने, कारण असं मख्खासारखं उभं राहणं, समोर सीन रडवा चालू आहे, इमोशन्सलेस चालू आहे, चिडचिड सगळं सगळं चालू आहे, आणि अशा सीनमध्ये आपल्या चेहऱ्यावरची एक माशीसुद्धा न हालू देणं, तसंच्या तसं उभं राहणं, खरंच हॅट्स ऑफ टू ऐश्वर्या, तू काम मात्र चांगलं केलंयस हा. आज तू स्वतः सांगितलंस की तू स्वतःच्या हाताने नाना ढकललंयस, आता माझ्या लेकी सुना मुलं तुला सोडणार नाहीत असं म्हणतात. आणि मग ऐश्वर्या बघा प्रेक्षकांनो, मी पण कोणाची तरी लेक आहे असं म्हणून बोलते, कोणाची तरी कशाला, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे मी. ज्या घरात ना इथे राजकारणाचा दाराशी वास येतो तेच राजकारण करून तुम्ही सगळ्यांनी मला आज एकटं पाडलंय, खोटं बोलताय तुम्ही सगळे असं म्हणून नाव चोराच्या उलट्या बोंबा द्यायला चालू केल्या. आणि बघा नाना ऋषिकेश तर कसले चिडलेत. नानांना जर का माहिती होतं की त्यांना जानकीने ढकलले नाही, मग ते जानकीकडे बोट का दाखवलं हा प्रश्न विचारते ऐश्वर्या, कारण तेव्हाचा प्रसंग दाखवलाय की नाना हे सगळं कोणी केलं आणि नानाने तेव्हा जानकीकडे बोट दाखवलं असतं, हा प्रसंग दाखवलाय. सांगा ना जानकीकडे का बोट दाखवलं? मी सांगते ना, कारण नानांना काहीच आठवत नाही असं आता ऐश्वर्या पुढे म्हणते. अरे नानांची जर का पाठ होती तर त्यांना कसं कळलं की नानांनी ढकललंय ते, कसं कळलं? नाना खोटं बोलतायत, ही जानकी आहे ना, ही जानकी खोटारडी आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय की जानकीने नानांना दानावरून खाली ढकलून दिलं होतं. तर आता ऐश्वर्या म्हणते, जर मी नानांना ढकलून दिलं होतं तर ती शॉल तुझ्या हातात कशी होती? आता प्रेक्षकांना खरी मजा येणार आहे, कारण ऐश्वर्या बोलायच्या ओघात बोलून जाते की शाल माझ्या हातात होती आणि मी शाल ती तुझ्या हातात टाकून दिली असं म्हणून सांगते. आणि मग जानकीसुद्धा म्हणते तेच मी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करते इतके दिवस. मग तो प्रसंग सगळा दाखवला प्रेक्षकांना, ऐश्वर्याने कसे जानकीच्या हातात शाल टाकली ते, आणि सगळे आता शॉक होऊन बघतायत, कारण ऐश्वर्याने स्वतःच्या तोंडून आपलं सत्य जे काही आहे ते उघडं केलंय, बोलून रिकामी झाली ती. आणि सगळे कसे मारक्या म्हशीसारखे बैलासारखे बघतायत बघा ऐश्वर्याकडे, की तिला जर मारणं शक्य असतं ना तर यांनी मारलं पण असतं, असं झालं असतं, पण संस्कार आडवे येत आहेत ना. तर जानकी पुढे म्हणते ती शॉल ती स्वतः तू माझ्याकडे टाकलीस, जसं मी नानांना ढकललं हा आरोप माझ्यावर केलायस ना, तसं आई तुम्ही ऐकलत ना सगळ्यांनी, मी नाही नानांना ढकललंय, हिने ढकललंय नानांना, हिने ढकललंय नानांना म्हणून इकडे आता जानकी रडते. आणि जे आता ऐश्वर्यानं स्वतःच कबूल केल्यामुळे सगळे ऐश्वर्याकडे परत तसेच बघतायत. अवंतिका तर आधीच चिडलेलीच असते, तर ती चिडलेलीच आहे ऐश्वर्यावर. सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होती की मी ढकललंय, जानकीनं नानांना ढकललंय असं ऐश्वर्या ओरडून ओरडून सांगत होती, मुद्दामून सांगत होती. ऐश्वर्या ऐश्वर्या बास, आता जे काही घडलंय ते तुझ्या तोंडूनच तू बोललेस, तुझा खेळ संपलाय, संपलाय तुझा खेळ असं ऐश्वर्याला जानकी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, सुमित्रा आई, आता तू नाही मान्य केलंस तरी चालेल, आता तुझं हे घाणेरडं बोलणं ना मला ऐकायचंच नाही असं सुमित्राईने आता सांगितलं. आणि म्हणतात आता तुझी नाटकं बंद कर आणि हा रणदिव्यांचा राग आहे ना तुझ्या मनामध्ये तो बासनात गुंडाळ आणि घेऊन जा तुझ्याबरोबर, अशी धमकी दिली आहे सुमित्राईंनी. आता प्रेक्षकांना काय होणार पुढे? आणि बिचारा सारंग, मला सारंगबद्दल वाईट वाटतंय पण तो तेवढ्या लायकीचाच आहे. बघूया, ऐश्वर्या बोलायचा प्रयत्न करत असते तर सुमित्राई ढकलतात, तू माझ्या नजरेसमोर नकोयस ऐश्वर्या, चालती हो इथून असं म्हणून सांगतात. आता ऐश्वर्या पण त्यांनी ढकलल्यावर कशाला तिथे उभी राहते. ऐश्वर्याना अशी हळूहळू जिना सोडून आपल्या रूममध्ये जायला बघते, तर इकडे जानकीला ऋषिकेशनं धीर दिलाय, ती म्हणजे खरं सत्य काय ते कळल्यामुळे असं धीर दिलाय ऋषिकेशनं. जानकी पण खूप इमोशनल झाली आणि ऐश्वर्या बघा कशी वरती जाते ते जिना चढून, अगदी अशी की नाही जाते हळूच बघते, असं हळूच जाते हळूच बघते, असं करत करत ना ती वरती चढून गेले. मग ऐश्वर्याने वरती गेल्यानंतर जानकीने आपले डोळे पुसलेत आणि ती खंबीर झाली परत आणि आपल्या सासूबाईंना म्हणजे सुमित्राईंना इथे धीर द्यायला येते. आई आई तुम्ही शांत व्हा बरं असं म्हणून आईनाच हळू गोड आवाजात असं धीर देते. तर आई काय म्हणतात बघा आता जानकी म्हणतात, माफ कर ग मला जानकी, माझं माफ कर मला, माझं खरंच चुकलं, मी खूप चूक केले.
आईला.
तर जानकी म्हणते माफी कसली मागताय तुम्ही, झाले ना सगळे गैरसमज तुमचे दूर जे काही होते, सगळ्यांच्या मनावरचं मळब जे काही होतं ते दूर झालं असं म्हणून. आणि प्रेक्षकांना असं आई खूपच आता इमोशनल झाल्यात. देवी आईच्या कृपेने सगळं ठीक झालंय, ऋषिकेश निर्दोष सुटले, नाना सापडले, सगळी सगळी कोडी सुटली आहेत आई आता असं म्हणते. आणि तोपर्यंत सौमित्र येतोय आणि म्हणतो नाही वहिनी. आणि सगळे आता सौमित्रकडे बघतायत. सौमित्र नानांच्या जवळ उभा राहतोय आणि म्हणतो एका कोड्याचं उत्तर नानाच देतील, कारण हा प्रश्न आम्हा सगळ्यांनाच पडलाय. आणि काय प्रश्न पडलाय प्रेक्षकांनो? तर सौमित्र म्हणतो हे जे सत्य तुम्ही आता सांगितलं ते कोर्टात का नाही सांगितलं? सांगा नाना, बोला. आणि प्रत्येकजण आता नानांकडे बघतोय, अगदी सुमित्राईंसकट सगळेजण नानांकडे बघतायत. काय उत्तर असेल प्रेक्षकांनो नानांचं, तुम्हाला काय वाटतं? पण त्याआधी ना आपण ऐश्वर्या रूममध्ये काय करते ते बघूया. ऐश्वर्या खरंच खूप पॅनिक झाले, <laughs> रडते ती स्वतःची. मग मी आता काय करू, आता आता ही लोकं मला कोणी घरात ठेवून देणार नाहीत. आजी आजी असते तर त्याने काहीतरी केलं असतं, त्यांनी मला घरातून बाहेर काढलं असतं. आणि म्हाताऱ्याने माझं नाव सगळं, माझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. आता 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 काय होणार, आता आता काय होणार, आता पोलीस येतील, आता पोलीस येतील, पोलीस येतील आणि मला पकडून घेऊन जायला. जानकी ती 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 जानकी पोलिसांना बोलवून घेईल, ती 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 मीडियाला बोलवेल आणि मला सगळ्यांसमोर एक्सपोज करेल. असं काय घरातल्या बायका माझ्या चेहऱ्यावर काळं कळ कळ. एवढी प्रचंड घाबरले प्रेक्षकांना ऐश्वर्या. माझ्या कानात माझी धिंड काढतील गावातून. आणि मी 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 तिला सांगितलं होतं ना की की तू माझ्या पायावरती नाक घास, मग ती मला सुद्धा तसंच सांगेल, नाक घासायला लावेल. काय काय करू शकते ती, काय करू शकते ती, मी काय करू आता, मी मी काय करू, असं सगळं ऐश्वर्याच्या मनामध्ये विचार चाललाय. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात कोण येतंय तर प्रेक्षकांनो तेवढ्यात आता सारंग येतोय, दारावर ठोठवतोय, ऐश्वर्या ऐश्वर्या दार उघडा, ऐश्वर्या दार उघडा. तर ऐश्वर्या काय करते बघा, टेबलाच्या पाठीमागे जाऊन लपते. सारंग तेवढ्यात म्हणतो स स स स सारंग, मी त्याला इतका त्रास दिलाय, तो तो आता माझा गळा धरेल असं तिला भीती वाटते. सारंगने गळा दाबायलाच पाहिजे होता, पण तो दाबत नाही ना, त्याच्या डोक्यात अजून प्रकाश पडत नाही आहे, बघूया कधी पडतोय तो. तर ना मी दार नाही उघडणार आहे. तर सारंग म्हणतो ऐश्वर्या दार उघडा, मला एकदा आत येऊ द्या. तर ऐश्वर्या म्हणते मी सांगितलं ना मी दार नाही उघडणार आहे म्हणून, तुम्ही जा इथून असं म्हणून सांगते. तर सारंग म्हणतो ऐश्वर्या मी अजिबात इथून जाणार नाही आहे, जोपर्यंत तुम्ही दार उघडत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही, आधी दार उघडा बघू. तर ऐश्वर्या म्हणते मी दार नाही उघडणार आहे, मला माहिती आहे माझ्या कुठल्याच बोलणार तुम्ही विश्वास नाही ठेवणार, तुम्ही तुमच्या घरच्यांचंच ऐकणार आहे ना, मग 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 माझ्या मला नाही. तर सारंगीकडे म्हणतो ऐश्वर्या ऐश्वर्या दार उघडा, मला तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून मी सांगतोय तुम्हाला दार उघडा म्हणून, असं सारंग तिकडनं विनवणी करत असतो. आणि ऐश्वर्या ना तिकडे गप्प बसलेलीच आहे. ऐश्वर्या अहो ऐश्वर्या असं रडू नका प्लीज, दार उघडा, मला बोलायचं आहे तुमच्याशी. तर आता ऐश्वर्या खुशीत येते, म्हणते याला माझ्याशी बोलायचं आहे म्हणजे ह्याचा अजूनही माझ्यावर विश्वास आहे, असं सगळं ऐश्वर्याच्या चालू आहे. बघूया आता सारंगनं दार वाजवलं तर ऐश्वर्या दार उघडते का, तोपर्यंत नाना इकडे काय खुलासा करतायत बघूया. तर नाना असे सौमित्राच्या जवळ येऊन उभे राहतात, समोर येऊन उभे राहतात आणि सौमित्राकडे बघतात आणि म्हणतात हा प्रश्न तुमच्या मनात येणार याची मला खात्री होतीच सौमित्र.
पण जगाच्या दृष्टीनं कितीही झालं तरी ऐश्वर्या ही या घरची आता सून आहे. ऐश्वर्यासुद्धा एक रणदिवे आहे आणि रणदिवेंच्या एका सुनेनं असा नालायकपणा केला आहे. हे जर का समध्या मुळशीत पसरलं असतं तर आजवर आपण जी काही इज्जत, आपुलकी, आबरू कमावली ती सगळी धुळीला मिळाली असती. ऐश्वर्यानं काय केलंय हे मी तुम्हा सगळ्यांना सांगितलंय. रणदिवे कुटुंबातली सगळीच मंडळी आता इथं हजर आहेत, तेव्हा ऐश्वर्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा हे आता तुम्ही मला सांगायचं आणि त्यासाठीच हा कुटुंब कौल कलश याचा निर्णय घ्यायचा आहे आपण, असं नाना सगळ्यांकडे बघून सांगतात. आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तेवढ्यात ना अवंतिका म्हणते, सॉरी नाना, मी असं मध्ये बोलते, लहान तोंडी मोठा घास घेते मी, पण नाना मला जेन्युअनली असं वाटतं की त्या ऐश्वर्याला ना आपण धक्के मारत घराबाहेर काढलं पाहिजे, असं आता अवंतिकानं आपलं मत नोंदवलंय. आणि मला असं खरंच वाटत नाही की बाकी कुणाचं असं वेगळं मत असेल घरामध्ये. तर नानासाहेब म्हणतात, असं तुम्हाला वाटतं धाकट्या सुनबाई, पण सगळ्यांची डोकी सारखी असतात का? नसतात ना. तसं तर ऋषिकेशनं मला मारलंय किंवा तो मला मारूच शकत नाही यावर पण एकमत व्हायला हवं होतं, असा नाना आता सगळ्यांना इथे प्रश्न विचारतायत. आणि पुढे म्हणतात, तेव्हा हा कलश आहे आणि त्याचा कौल सगळ्यात महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी आपली मतं यात टाकायची आहेत, अगदी सारंगने सुद्धा, असं म्हणून ओरडून सांगतात. तर प्रेक्षकांनो, सारंगचं नाव घेतल्यानंतर इथे शर्वरी सांगते की सारंग तिच्या मागे वरती गेलाय असं म्हणून, आणि मग सगळे वरती नजर टाकतात. तर लगेच नाना म्हणतात, जानकी जा त्या बायकोच्या बैलाला आधी घेऊन ये जा म्हणून वरनं म्हणजे बोलवून घेऊन ये आणि ताबडतोब यायला सांग, म्हणावं तुझा बाप इथं तुला खाली बोलवतोय, गप गुमानं खाली ये जा, असं म्हणून नाना धमकी देतात आणि जानकीला पाठवतात सारंगला बोलवायला. सारंग भाऊजी असं म्हणून जानकी सारंगला हाक मारते. तर सारंग म्हणतो, वहिनी अगं जानकी ऐश्वर्या दारच उघडत नाही, तू सांग ना एकदा त्यांना दार उघडायला. तर जानकी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणते की सगळे खाली थांबलेत आणि तुम्हाला खाली बोलवले, चला. आणि लगेच सारंग ओरडतो, मी काय म्हणतोय ते तुला महत्त्वाचं नाही आहे का? तर जानकी म्हणते, आवाज वाढवू नका माझ्यावर, कमाल आहे हो तुमची, ऐश्वर्याने जे काही केलंय त्याच्यानंतर बोलायचं काही शिल्लक आहे का, असा प्रश्न जानकी विचारते सारंगला. आणि ते म्हणते, जे बोलायचं आहे ते नाना बोललेत, सगळ्यांसमोर बोललेत, अजूनही वेळ गेलेली नाही आहे सारंग भाऊजी, आता तरी मान्य करा की तुमच्या बायकोनेच हे सगळं केलंय म्हणून. तर लगेच सारंग म्हणतो, तू मान्य केलंयस नानांचा खून ऋषिकेश दादाने खून केलाय ह्याचे पुरावे असताना तू मान्य केलंस, तू शेवटपर्यंत ऋषिकेश दादाच्या बाजूने ठाम राहिलीस, माझा नवरा असं कधीच करणार नाही असं म्हणून. मग तू जर का तुझ्या नवऱ्याची बाजू घेऊ शकतेस तर मग मी माझ्या बायकोची बाजू का नाही घ्यायची, का म्हणून घ्यायची नाही? तर लगेच जानकी इथे म्हणते, माझा नवरा सत्याचा होता, उभं राहायचं असेल तर सत्याच्या बाजूने उभं राहा, मी माझ्या नवऱ्याच्या उभी राहिले कारण माझा नवरा खरा आहे, त्याने काहीच केलेलं नाही आहे, जे काही केलंय ते तुमच्या बायकोने केलंय. आत्ताच नानांनी सांगितलं ना सगळ्यांसमोर ऐश्वर्यानेच नानांना ढकललंय म्हणून, हां का आता तुमच्या वडिलांवर सुद्धा तुमचा विश्वास नाही आहे का तुमचा? तर लगेच सारंग म्हणतो, नानांवर माझा विश्वास आहे, पण मला हे कळत नाही आहे की मी ऐश्वर्यावर कसा पूर्णपणे अविश्वास दाखवू. अगं जशी नानांची बाजू आहे ना तशी त्यांची पण बाजू असेल ना, माझं मन हे मानायला तयार नाही आहे की ऐश्वर्याने हे केलंय. आणि तूच शिकवलंयस ना वहिनी, आपण जनाचं नाही आपल्या मनाचा कौल मानायचा म्हणून. एकदा त्यांना म्हणू दे की त्यांनी हे सगळं मी केलं असं म्हणू दे, मग तू सांगशील ते करायला मी तयार आहे. ऐश्वर्या दार उघडा प्लीज असं सारंग म्हणतो. तोपर्यंत जानकी म्हणते ती दार उघडणार नाही, अजून तुम्ही ओळखलं नाहीत का तुमच्या बायकोला, खाली चला, सगळे तुमची वाट बघतायत, नाना वाट बघतायत असं जानकी म्हणते. तर सारंग अजूनही आपल्या मतावर ठाम आहे. तो म्हणतोय नाही वहिनी, ऐश्वर्याने दार उघडल्याशिवाय मी खाली येणार नाही. आणि मग जानकीनं आपला पवित्रा बदललाय, ती म्हणते ऐश्वर्याची शपथ आहे तुम्हाला, तुम्ही खाली चला. तर लगेच वहिनी वहिनी असं म्हणत ऐश्वर्याचा विचार सोडून जानकीच्या बरोबर सारंग निघून जातो. आणि मग ऐश्वर्या म्हणते आवाज का येत नाही आहे इकडे रूममधनं, म्हणते आवाज का बंद झाला, हा हा खाली गेला की काय खरंच, मी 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 का म्हणून इतका वेळ लावला असा प्रश्न आता ऐश्वर्याला पडला. आणि ऐश्वर्या आता शोधत म्हणजे हा खरंच खाली गेला, मी का नाही पटकन दार उघडला, आता खाली काय चालू असेल हा प्रश्न ऐश्वर्याला पडला. नाना म्हणतात आता की आपल्या घरात वयाने तसा मी मोठा आहे, पण तरीसुद्धा आता यापुढचे सगळे निर्णय जे काही आहेत, जे निर्णय घ्यायचे अधिकार मी जानकीच्या हातामध्ये देतोय. आता जानकीची जरा अभिमानाने छाती भरून आली आहे बरं का, आणि माझीसुद्धा. बघू आता जानकीला काय सांगतायत नाना. तर ऐश्वर्या रणदिवेच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा, कुटुंब कलशाचा कौल घ्यायचा, हे सगळं आता जानकी बघेल, जानकी ठरवेल असं आता नानांनी सांगितलं. जानकी सगळ्यांकडे एकदा बघते आणि मग ते जे काही चिठ्ठ्या आणि पेन असतं कुटुंब कलशाचा कौल घेण्यासाठी ठेवलेलं, ते सगळ्यांच्या हातात इथे कागद आणि पेन देते तो प्रत्येकाच्या हातामध्ये. आणि प्रत्येकाच्या हातामध्ये कागद पेन दिल्यानंतर जानकी म्हणते की सगळ्यांनी कुटुंब कलश कौलमध्ये आपलं मत टाकायचं आहे, ऐश्वर्या घरात राहणार आहे की नाही यावरती. आणि सारंग म्हणतोय वहिनी काय बोलतेस तू, याच्यासाठी मला खाली बोलवलंयस का? तर लगेच नानासाहेब बघा कसे बघतायत सारंगकडे. सारंग म्हणत असतो की मग वरती जाऊन ऐश्वर्याशी बोलतो, पण नानासाहेब आश्चर्य रागानं बघतात की सारंगची पुढे बोलतीच बंद होते. तर प्रेक्षकांना सौमित्र येतोय आता सारंगशी बोलायला. तो म्हणतोय सारंग तू आजपर्यंत ऐश्वर्याच्या होला हो केलेस, प्रत्येक गोष्टीला तिला साथ the less, पण आज तिने तुझ्याच नाही पण अख्ख्या रणदिवे कुटुंबाच्या पाठीत खंजीर खुपसला असं म्हणून तो सांगतो. आणि ऋषिकेश पण बघतो त्या सारंगकडे. तर सारंगला म्हणतो आता बास झालं, नको घेऊस तिची बाजू, कारण आज तिचं सत्य सगळ्यांसमोर आलंय आणि आज त्याचा न्यायनिवाडा होणार आहे असं सारंगला म्हणतो सौमित्र. आणि नको अडवूस आता म्हणतो तो, आता आम्हाला अडवू नकोस ना, स्वतःला सुद्धा तू अडवू नकोस असं सौमित्रने सांगितलं. आणि मग प्रेक्षकांनो प्रत्येकजण त्या कागदावर आपला निर्णय काय असेल तो लिहितायत. आणि त्या कुटुंब कलशाच्या कौलाचा तो कलश आहे त्याच्यामध्ये तिथे सगळे आपल्या जे चिठ्ठ्या ज्या काही आपले कागद जे काही आहेत ते इथे त्या कलशामध्ये टाकतात प्रत्येकजण. तर प्रेक्षकांना ऐश्वर्याला कळत नाही की मी काय करू आता, डाडा डाडा माझा फोन कुठे आहे असं म्हणते. डॅडाची आठवण येते तिला, फोन लावते. डॅडा तिकडे मस्तपैकी चणे फुटाणे खात बसलेत, फोन बघतात, लगेच फोन उचलतात आणि आयशूचा फोन असं म्हणतात. आणि मग फोनवर बोलतायत हॅलो हॅलो बोल आयशू असं चाललंय त्यांचं. तर इकडे ऐश्वर्या डॅडा डॅडा हाक मारते.
डॅडा डॅडा ऐका ना, एक प्रॉब्लेम झाला इथे, का का खाली ना सगळे जबलेत, कळलंय की. तर तिकडे ऐश्वर्याचे डॅडा मात्र डॅड्या डॅडा हॅलो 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 करतायत, डॅडा डॅडा आवाज येत नाहीये. अगं ऐश्वर्या बोल की, असं सयाजीराव इकडनं म्हणतायत. ऐश्वर्या म्हणते बोल ना, ऐका ना डॅडा माझं. तर ऐश्वर्या तुझं ऐकायला येत नाहीये, बोल तू. आणि प्रेक्षकांनो असं करता करता ऐश्वर्याच्या फोनची बॅटरी बंद पडलेली आहे. फोन ऐश्वर्याचा बंद पडला आहे. फोन कसा काय बंद पडला? याची बॅटरी आत्ता जायची होती. चार्जर कुठे आहे, चार्जर कुठे आहे म्हणून चार्जर शोधायला लागते. आणि मग तिच्या लक्षात येतं की चार्जर तर आपला खाली आहे, आता खाली पण जाऊ शकत नाही, आता आता काय करायचं, काय करू, असं चाललंय ऐश्वर्याचं. तर प्रेक्षकांना सयाजीराव पण तिथे काळजीत आहेत की नेमकं आता काय करायचं. ऐश्वर्याचा फोन आला आहे तर तिकडने ऐश्वर्याची आई येते बघा प्रेक्षकांना तेवढ्यात. आणि आता ऐश्वर्याची आई साधी भोळी, ती विचारते की काय झालं, कुणाचा फोन होता. तर सयाजीराव सांगतात ऐशूचा फोन होता. तर काय म्हणते ती असं ऐश्वर्याची आई विचारतात. तर सयाजीराव म्हणतात काय म्हणायला बोलणं तर व्हायला नको का. तर आई परत म्हणतात परत पुन्हा फोन लावा आणि येऊन जा इथं म्हणून सांगा, किती दिवस झालं पोरीला पाहिलं बी नाही. तर लगेच सयाजीराव ओरडून म्हणतात काय चाललंय हो तुमचं, इथं उंट चाललाय पाण्यात आणि शेळी म्हणते येऊ काय, असं म्हणून सयाजीराव आपला म्हण म्हणतात तिकडे. तर लगेच सयाजीरावांच्या ह्या म्हणण्यानंतर मी काय म्हणते असं आई म्हणतात, पण ती काय म्हटली का असं म्हणून विचारते पुढे. तर सयाजीराव म्हणतात काय म्हणायला बोलणं झालं नाही, फोन बंद पडला. पण आई म्हणतात का कुणास ठाऊक माझ्या जीवाला ना घोर लागलाय. आणि इकडे सयाजीराव पण लगेच काळजीने बघतात, तिथं समजा ठीक असेल ना असं विचारतात. तर लगेच सयाजीराव म्हणतात तिथं समजा ठीक आहे, तो नाण्या बी शुद्धीला आलाय, त्याच्या डोसक्यावर परिणाम झालाय, बोलतो काय तो पाय घसरून जिन्यावरून पडलो म्हणून. मग अरे देवा असं आई म्हणतात, मग आता तर जा त्याची सेवा कर जा जा असं लगेच सयाजीराव ऐश्वर्याच्या आईला म्हणतात, जा गपगुमानात जाऊन काम कर जा जा असं म्हणून ओरडतात. आणि चला निघा म्हटलं ना म्हणतात. परत ऐश्वर्याची आई पदर घेते आपला खांद्यावरती आणि आतमध्ये निघून जातात. आणि इकडे सयाजीराव पण चिडलेले आहेत. मग फोनवरती आयुषूचा आवाज घाबरल्यासारखा वाटत होता, काय घडलं नसेल ना, गडबड तर घडली नसेल ना. तर आता जानकी बघा काय म्हणते, इकडे सगळ्यांची मतं आलेली आहेत असं सांगते ती, आणि सगळ्यांनी हेच लिहिले की ऐश्वर्याला घरातून बाहेर काढा म्हणून. आता फक्त एक चिठ्ठी उघडायची बाकी आहे असं म्हणते ती आणि ती चिठ्ठी उचलते. तर प्रेक्षकांनो एक महत्त्वाचा खुलासा त्या चिठ्ठीत सुद्धा असं लिहिलेलं आहे की ऐश्वर्याला घराबाहेर काढा. सारंगनं सुद्धा तेच लिहिलंय बघून सगळे आता शॉकिंग नजरेनं सारंगकडे बघतायत. तर प्रेक्षकांनो ऋषिकेश म्हणतोय लगेच की नशीब आता तरी तुझी अक्कल जागेवरती आली, शेवटी भाऊ आहे तो, तो बोलणं गरजेचंच आहे. आणि आता सगळ्यांचं मत आलेलं आहे. नानासाहेब पुढे म्हणतात झालं तर मग सगळ्यांचा आता एकमताने कौल आलेला आहे. जानकीला म्हणतात जानकी जिनं तुझं जगणं मुश्किल करून ठेवलं होतं, जिनं तुला भरपूर त्रास दिला, त्या ऐश्वर्याला तू स्वतः आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढून टाकायचं आहे, आत्ताच्या आत्ता असं म्हणून आता सांगितलंय नानासाहेबांनी, फायनल ऑर्डर दिलेली आहे. आणि म्हणतात गपगुमान जर खाली आली नाही तर हाताला धरून घेऊन ये आणि ढकलून दे तिला घराच्या बाहेर असं म्हणतात. आता जानकी लगेच म्हणते नाना त्याआधी ना एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ऐश्वर्याला घराबाहेर काढायचंच आहे पण असं काढायचं नाही असं. आणि सांगते बरं का, आता सगळेजण की नाही बघायला लागतात. मी तर म्हणजे कसं काढायचं नाही आहे. तर लगेच ऐश्वर्याबद्दल जानकी म्हणते की मी सांगते तुम्हाला कसं काढायचं आहे ते. अवंतिकाला हाक मारते जानकी आणि म्हणते चल चल जरा वरती म्हणून. आता सगळेजण त्या दोघींकडे बघतात. जानकी आणि अवंतिका वरती तरी गेल्या आहेत ऐश्वर्याला आणायला. आता इकडे बघूया काय होते, ऐश्वर्या घराबाहेर कशी येते ते. अवंतिका आणि जानकी दारावर हाक मारतात आणि म्हणतात, अवंतिका म्हणते ही बया दार उघडेल मला नाही वाटत. तर जानकी पण म्हणते बरोबर आहे तुझं, पण आता काय करायचं असा अवंतिकाला प्रश्न पडला आहे. तर जानकी काय करते बघा, जे जिन्याकडे बघितल्यासारखं करते आणि ते बरं झालं सयाजी काका आलात, बघा ना ऐश्वर्या दार उघडत नाही आहे, सारंग भाऊजी केव्हापासून उभे आहेत. आणि ऐश्वर्या तिच्या नाटकाला भुलली आहे. तिला वाटतं की डॅडा आपला खरंच आला आपल्याला सोडवायला, कारण तिला फोन केला होता, त्यामुळे ती म्हणते फोन बंद झालाय म्हणून आले असतील, डॅडा डॅडा आलेत, डॅडा आलेत. आणि इकडे बघा जानकी आणि अवंतिका कशा एकमेकांकडे बघतात. चला माझं टेन्शनच गेलं असं म्हणून ऐश्वर्या खुशीत येऊन दार उघडते आणि बघते तर ह्या दोघी दाराच्या जवळ उभ्या आहेत. आणि ह्या दोघींना बघून ती परत दरवाजा लोटायचा प्रयत्न करत असते, बंद करायचा, पण ह्या दोघी आहेत आणि ही एकटी आहे, त्यामुळे असा धा अडकन त्या दोघीजणी दरवाजा ढकलतात जानकी आणि अवंतिका, आणि दरवाजा उघडून ऐश्वर्याच्या समोरून उभं राहतात. आणि आता जानकी बघा कशी बघते ऐश्वर्याकडे, आणि जानकीच नाही तर अवंतिका सुद्धा बघते. तर जानकी म्हणते काय गं बिळात लपत होतीस का उंदरासारखं असं म्हणून. जानकी लगेच म्हणते बिळात लपत होतीस का, पण आम्ही पण शेतकरी आहोत, आम्ही पण रणदिवे आहोत, पिकात घुसून पिकाला लागलेली कीड कशी उद्ध्वस्त करायची हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि मग लगेच अवंतिका पण म्हणते तुला आम्ही 1000 चान्सेस दिले होते ऐश्वर्या, पण तू म्हणतात ना जो दुसऱ्यांसाठी खड्डा तो त्या खड्ड्यात स्वतःच पडतो. तर जानकी लगेच ऐश्वर्याचा हात धरते आणि म्हणते याच हाताने त्यांना ढकललं होतंस ना, आता ह्याच हाताने सगळ्यांची माफी माग असं म्हणून तोच हात धरून ना टराटरा जिन्यावर ना अशी ओढत खाली आणते बरं का, आणि सगळ्यांच्या समोर आणून उभी करते ते खाली आणून. आता जानकी म्हणते ऐश्वर्याला बघ बघ जरा प्रत्येकाच्या नजरेत बघ काय दिसतंय तुझ्याबद्दल प्रत्येकाच्या डोळ्यात, इथे असलेल्या प्रत्येकाशी तुझं काही ना काहीतरी नातं आहे ऐश्वर्या, तू कुणाची तरी सून आहेस, कुणाची तरी जाऊ आहेस, कुणाची तरी भावजं आहेस, कुणाची तरी बायको आहेस, पण प्रत्येकाच्या नजरेत तुझ्याबद्दल चीड आणि तिरस्कारच दिसतोय असं म्हणून आहे म्हणते. आणि बघ जरा वळून सगळ्यांकडे. आणि पुढे म्हणते खरंच सांगते मला माझा राग येतोय, माझ्या घरातल्यांच्या विरोधात जाऊन विरोधाला न जुमानता मीच तुला या घरामध्ये आणलं. मला खरंच वाटलं होतं की तू रणदिवेंची धाकटी सून म्हणून अभिमानाने वावरशील, या घरातल्या प्रत्येकाच्या भिंतींवर सुखाचे हात उमटवशील, पण नाही ग, तू प्रत्येकाच्या मनामध्ये ना सुडाचे धडे गिरवलेस, इथे सुडाचे धडे जपवलेस, प्रत्येकाच्या मनामध्ये बी रुजवलं सुडाचं, माझ्या घरात आग लावायला निघालीस तू, इथे असलेल्या प्रत्येकाच्या मनात तू विष पेरायला लागलीस, माझ्या घराला लागलेली कीड आहेस तू, सडका आंबा आहेस तू असं म्हणते, ज्याने हळूहळू माझं घर नासवलं असं म्हणते ऐश्वर्याला. आणि ऐश्वर्या घम्मपणे उभी आहे बरं का प्रेक्षकांनो, आमच्या नात्याची चव घालवलीस तू असं जानकी म्हणते ऐश्वर्याला परत, पण हे विसरू नकोस की आम्ही रणदिवे आहोत.
तू आमच्यात कितीही भांडणं लावायचा प्रयत्न कर, आम्ही एक होतो, एक आहोत आणि कायम एक राहणार, असं आता जानकीनं परत ठामपणे सांगितलंय बरं का प्रेक्षकांनो. इथे एकी दाखवली आपली आणि प्रत्येकाकडे इथे कॅमेरा थोडा थोडा फिरवलाय. मी काही एवढा मोठा व्हिडिओ करू शकत नाही, त्यामुळे छोटे छोटेचेच फोटोज घेते. पण लगेच जानकी म्हणते तू सुद्धा एक रणदिवे आहेस, म्हणून कुठेतरी वाटतं की तू आमची माफी मागून हे प्रकरण इथेच थांबवावं. आणि प्रेक्षकांनो ऐश्वर्याचा हात पुढे म्हणते जानकी, तरीही सुद्धा मी हे सगळं काही विसरणार नाहीये, काहीच विसरणार नाहीये मी, की इथे कुणीच कुठलीही गोष्ट विसरणार नाही असं म्हणते. काय काय केलंस लक्षात आहे का? माग नानांची माफी माग. अगं आपले सासरे असूनही वडिलांसारखा जीव लावलाय त्यांनी आपल्याला, असं म्हणते जानकी ऐश्वर्याला. काय केलंस तू त्यांच्या बाबतीत, जिन्यांवरनं ढकललंस तू नानांना, असा प्रश्न विचारते. परत एकदा तेच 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 बोलतायत. या वयात मरण यातना दिल्यास त्यांना. अगं कित्येक महिने तुझ्यामुळे माझे सासरे म्हणजे आपले नाना हांतरुणांवर खिळून होते ते. माफी माग ऐश्वर्या, नानांची माफी माग, असं नानांच्या समोर उभी राहते. परत तिकडनं ओढते, आईंच्या समोरून उभी करते आणि या माऊलीची माफी माग असं म्हणते. कित्येक महिने तिला तिच्या मुलापासून, सुनेपासून, नातीपासून लांब राहायला लागलं. कित्येक रात्र त्यांच्या आठवणीत तिला तळमळावं लागलं. एका आईला आणि एका मुलाला एकमेकांपासून वेगळं केलंस तू. एका आईला तिचाच मुलगा कित्येक महिने आई अशी हाक मारत नव्हता. आणि ऋषिकेशकडे कॅमेरा फिरवला प्रेक्षकांनो. त्या माऊलीला काय वाटलं असेल, किती त्रास झाला असेल, एकदा विचार केलायस तू, असं म्हणून जानकी परत म्हणते, अगं एका आजीला तिच्या नातीपासून दूर ठेवलंयस तू, असं परत परत तेच सांगते. त्यांना एकमेकींपासून भेटण्यापासून लाचार केलंयस तू, असं परत आरोप करते ती. सगळं सगळं बोलून खतखत आपली मनातनं बाहेर काढते. कुठे पडशील ही पापं विचारते. आणि काय केलं होतं त्या माझ्या ओवीने गं तुझं वाकडं काय केलं होतं, तुझ्यामुळे माझ्या ओवीने तिच्या बालपणात कटू आठवणी साठवल्यात असं म्हणते. ऐश्वर्या सुखसमाधानात लोळणारी माझी ओवी, तिला दारिद्र्याचे धडे दाखवलेस, दारिद्र्याचे चटके the less तू, असं म्हणते. आणि मग म्हणते काय केलं होतं ते त्या लहान जीवाने तुझं, एका एका क्षुल्लकशा गोष्टीसाठी सुद्धा तरसली आहे माझी ओवी, असं म्हणते ती. किती सगळ्यांना त्रास दिलायस तू, हा किती सगळ्यांना त्रास दिलायस. आणि प्रेक्षकांनो माफी माग असं म्हणते परत. आणि मग ऋषिकेशच्या समोरून उभं करते आणि म्हणते माझ्या नवऱ्याची माफी माग तू, त्यामुळे आपल्याच वडिलांच्या खोट्या आरोपात त्यांना जेलमध्ये जावं लागलं, माफी माग, तुझी मानहानी सहन करावी लागली, असं सगळं म्हणते. आणि मग सगळ्या भावंडांच्या समोर येते आणि म्हणते सगळ्या भावंडांमध्ये तू फूट पाडलीस, सगळ्या भावंडांची माफी माग तू. आणि तिला असं गोल गोल फिरवते सगळ्या भावंडांकडे बघून, म्हणजे प्रत्येकाच्या समोरनं ऋषिकेश, सौमित्र आणि सगळ्यांच्या पुढ्यात. आणि मग म्हणते एकमेकांच्या विरोधात उभं केलंस तू, एकमेकांच्या सोबत चालणारी माणसं एकमेकांच्या विरोधात गेली, माफी माग. आणि मग आता सुमित्राई पुढे येतात आणि म्हणतात आई म्हणायचं नाही आहे मला, आई म्हणून हाक मारायची नाहीस असं म्हणतात. कारण ऐश्वर्या तेवढ्यात आई म्हणून हाक मारते बरं का आईंच्या पुढ्यात गेल्यानंतर. आणि मग आता सुमित्राई ऐश्वर्याचा हात धरतात आणि जानकीच्या पुढ्यात उभं करतात. ते म्हणतात सगळ्यात आधी या जानकीची माफी माग तू.
हिच्यावर खोटा आरोप केलास तू, म्हणून मी तिला हिचा अपमान करून हिला घराबाहेर काढलं, जानकीला घराबाहेर काढलं, तुझ्यामुळे हिने वनवास भोगलाय ग असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात, आणि एवढं सगळं होऊन सुद्धा हिने अख्ख्या गावात एकही वाईट शब्द उच्चारला नाहीये कधी आपल्याबद्दल. तुला रणदिवे घरामध्ये मान हवा होता ना, पण तू काहीच द्यायच्या लायकीची नाहीयेस असं म्हणतात ऐश्वर्याला सुमित्राई म्हणतात. आणि थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर हिची माफी माग असं म्हणून सांगतात, जानकीची माफी माग, अगदी पायावर नाक ठेवून माफी माग, पायावर नाक घासून माफी माग असं म्हणतात. आणि मग आता ती तसं करायला जाणार तेवढ्यात जानकी आपली काय म्हणते बघा, जानकी तिला थांबवते ऐश्वर्याला आणि म्हणते थांब असं म्हणून. आणि आता प्रत्येकजण शॉक होऊन बघतोय. जानकी म्हणते माझ्या पायावर नाक घासायची काही एक गरज नाहीये, आई पण असं म्हणाल्या नसत्या, पण तू त्यांना इतकं दुखवलंयस. आठवतो दिवस ज्या दिवशी तू आम्हाला घराबाहेर काढलं होतंस, आज तेच चित्र उभं आहे. अशीच मी सगळ्यांच्या समोर उभी होते, लाचार अपमानित होऊन, काही गुन्हा केला नसताना मी गुन्हेगार ठरले होते त्यावेळेला. तुझ्या हातापाया पडले मी त्यावेळेला, तुझी माफी मागितली, गयावया केली, तुझ्या पायावर नाकसुद्धा घासलं मी त्यावेळेला. तू काय केलंस त्यावेळेला, तर तू माझ्या भावनांची खिल्ली उडवलीस, आठवतंय का तुला असं म्हणून जानकी ऐश्वर्याला विचारते परत. आणि पुढे म्हणते प्रेक्षकांनो जानकी, नाही ग, तुला मी माझ्या पायावर नाक घासू देऊच शकत नाही असं म्हणते, कारण मी ती स्त्रीच नाहीये की जी दुसऱ्या स्त्रीला अपमानित झालेलं पाहू शकते. मला मान्य आहे की एकदा दोनदा किंवा वारंवार असं म्हणाले की मी तुला एक ना एक दिवस पायावर नाक घासायला लावेन असं मी बऱ्याच वेळा म्हटलंय तुला, पण केवळ तुला लायकी दाखवायची म्हणून म्हणाले होते. अगं प्रत्यक्षात मी तुझ्या इतकी खाली उतरूच शकत नाही असं आता जानकीनं म्हटलंय आणि तिची जागा तिला दाखवून दिले बरं का प्रेक्षकांनो. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो फायनली उद्याच्या भागामध्ये इथे ऐश्वर्याला सयाजीरावांकडे ढकलून दिले, सोडून दिले आणि प्रेक्षकांनो फायनली ऐश्वर्याचं सत्य बाहेर आलेलं आहे. आता इथून पुढे ही सिरियल किंवा कुठलं वळण घेणार आहे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.